आज मी माझ्या घरी बनवले होते खुसखुशीत लागणारे एकदम शंकरपाळी. या शंकरपाळीचं प्रमाण इतका सोपं आहे आणि हे नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी मैदा घेतला आहे. इथे मी एकाच वाटीने सगळं प्रमाण मोजून घेतलेलं आहे. इथे चार वाटी मी मैदा घेतला आहे आणि हे पॅकेटचं होतं म्हणून मी याला चालून नाही घेतले, डायरेक्टली असं घेतलं आहे. चार वाटी मैदा घेतला आहे. इथे अर्धी वाटी इतका मी घी घेतला आहे न वितळता. पाऊण वाटी इथे दूध घेतलं आहे आणि त्यानंतर मग पिठी साखर एक वाटी इतकी फुल वाटी अशी भरून घेतली पिठी साखर. आणि ह्या ते घीला कडकडीत एकदम गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तडक्याच्या पॅनमध्ये गरम करून घेतलं आहे आणि वितळल्याच्या नंतर घी थोडासा जास्त होतो. एकदम कडकडीत गरम करून मग ज्या मैदा घेतला आहे त्या मैद्यावर टाकून घ्यायचं आहे आणि चम्मचने हलवायचं आहे. चम्मचने हलवून घ्यायचं आहे कारण की कडकडीत एकदम हा घी आहे म्हणून. आणि त्यानंतर हाताने एकदम मिक्स करायचं आहे. सगळ्या पिठाला एक जीव करून घ्यायचं आहे. असा गोळा झाला पाहिजे. जितका आपल्याला मोहन चांगला लागेल तेवढी आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते. आणि त्यानंतर मग इथे मी एक पातेल्यामध्ये जो आपण दूध घेतला आहे पाऊण वाटी आणि जी एक वाटी इतकी मी साखर घेतली पिठी साखर, तिला मिक्स करून घ्यायचे. यांना फक्त कोमट गरम करायचे, जास्त यांना उकळून वगैरे नाही द्यायचे. आणि त्यानंतर पिठामध्ये मी इथे वेलचीची पावडर घातली एक चमचा आणि थोडासा जायफळ. जायफळही अजिबात म्हणजे छान अशी टेस्ट पण येते आणि आपल्या पोटाला अजिबात बाधत नाही. आणि त्यानंतर हे मिश्रण जे केलं आहे दूध आणि पा दूध आणि साखरेचं ते घालायचं आहे आणि यांना व्यवस्थित असे थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इतका प्रमाण हा पूर्णपणे लागतो एवढ्या पिठाला आणि हा प्रमाण एकदम परफेक्ट आहे खुसखुशीत बनण्यासाठी. मी इथे रवा वगैरे काहीच मिक्स केलं नाही. व्यवस्थित मळून यांना दहा मिनटं ते वीस मिनटं झाकून ठेवायचे. त्यानंतर हा पीठ एकदम थोडा कडक असा होतो आणि नंतर पण परत वीस मिनटाच्या नंतर यांना मळून घ्यायचे व्यवस्थित. आणि जितके गोळे आपल्याला करता येईल तेवढे गोळे घेऊन व्यवस्थित असा पोलपाटावर लाटून घ्यायचे चपाती इतकी. आणि थोडे जाडच ठेवायचे ज्यांनी लेयर सुटेल. आणि तुम्हाला जसं तुम्हाला शेप द्यायचा आहे तसं मी द्यायचं आहे. मी इथे रेक्टँगल मतलब डायमंडचा शेप दिलेला आहे, शंकरपाळीचा शेप. आणि याचे साईडचे सगळे हे काढून घेतले, त्यांना व्यवस्थित असे कापणीने कापून घेतले. त्यानंतर मग कडकडीत तेल गरम करून त्या तेलाला कडकडीत गरम झाल्याच्यानंतर स्लो करायचं आहे आणि स्लोवर या सगळ्या शंकरपाळ्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि मीडियम गॅसवर यांना तळून घ्यायच्यात. मीडियम गॅसवर तळून एकदम खुसखुशीत असे बनतात आणि खूप छान असे हे लेयर सुटून तयार होतात. नक्की ट्राय करा ही पद्धत, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुमची ही शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि चांगली झाली तर मला नक्की कमेंट करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या आय डीला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.